दहावीच्या विद्यार्थ्यांनी घेतली कॉपीमुक्त परीक्षेची शपथ. परीक्षेला सामोरे जाताना नियमांचे काटेकोरपणे पालन करेल. कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब न करता अभ्यास करून परीक्षेला सामोरे जाईल. बाहेरील साहित्य वापरणार नाही. कोणाचं पाहून लिहिणार नाही. काही गैरप्रकार घडत असतील तर त्वरित शिक्षकांना कळवू, अशी शपथ चाकूर तालुक्यातील चापोली येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी घेतली. राज्यात 11 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान 12वी व 10वीच्या परीक्षा पार पडणार आहेत. याच अनुषंगाने परीक्षा पारदर्शकपणे व कॉपीमुक्त पार पडण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 100 दिवस कृती आराखडा अंतर्गत कॉपीमुक्त अभियान जनजागृती सप्ताह राबविण्यात येत आहे. या निमित्ताने लातूर जिल्हा परिषद शिक्षण विभागाचे शिक्षणाधिकारी नागेश मापारी यांच्या आदेशाप्रमाणे स्वामी विवेकानंद विद्यालयात मुख्याध्यापक व्यंकटेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांना शपथ देण्यात आली. यावेळी विद्यार्थी, शिक्षक उपस्थित होते. सुशील वाघमारे, Mahavarta News, चाकूर, लातूर.
मी फेब्रुवारी मार्च 2025च्या इयत्ता 10वी परीक्षेस परिपूर्ण अभ्यास करूनच सामोरे जाईन. मी उत्तीर्ण होण्यासाठी परीक्षेत कोणत्याही गैरमार्गाचा अवलंब करणार नाही किंवा परीक्षेपूर्वी गैरमार्गाचा विचार करणार नाही. जर कोणी गैरमार्गाचा विचार करत असेल तर त्यास गैरमार्गापासून परावृत्त करेन. परीक्षेला सामोरे जाताना मंडळ सूचनांचे व नियमांचे काटेकोरपणे पालन करीन. मी सातत्याने अभ्यास करेन व प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करेन. तसेच परीक्षेस आत्मविश्वासाने, निर्भीडपणे, तणावविरहित सामोरे जाईन व चांगल्या गुणाने उत्तीर्ण होऊन शाळेचे, आई वडिलांचे व गुरुजनांचे नाव उज्ज्वल करीन. जय हिंद, जय महाराष्ट्र.